स्टॅम्प वेंडर व पेटिशन रायटर कार्यालयास परत लावले कुलूप. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील प्रांत कार्यालयाच्या आवारात असलेले स्टॅम्प वेंडर व पेटिशन रायटर यांच्या मुद्रांक विक्री बैठक व्यवस्था कार्यालयास सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी शहादा यांच्या आदेशान्वये कुलूप लावण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, शहादा येथील जुनी तहसील कार्यालयाच्या आवारात स्टॅम्प वेंडर व पेटिशन रायटर यांना स्टॅम्प विक्री करण्यासाठी बैठकीची व्यवस्था होती. परंतु दिनांक जून 22 रोजी यांना प्रांत अधिकारी कार्यालय आवारातील स्टॅम्प विक्री करण्यासाठी बैठकीस दिलेले कार्यालय खाली करण्यास सांगितले होते व त्यांना स्टॅम्प विक्रीसाठी मुळदा शिवारातील नवीन तहसील आवारात पर्यायी जागा उपलब्ध करून दिली असता तरी आपले स्टॅम्प विक्री आसन व्यवस्था हलवली नाही. त्यानुषंगाने आज दिनांक 4 जुलै रोजी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशाने सदरील कार्यालयास कुलूप लावण्यात आले आहे. सध्या स्टॅम्प वेंडर व पेटिशन रायटर यांची नवीन तहसील कार्यालय येथे स्टॅम्प विक्रीसाठी आसन व्यवस्था होईपर्यंत स्टॅम्प विक्री व इतर कामे शहादा शहरात वेगवेगळ्या ठिकाणी खाजगी दुकानात चालू राहणार आहेत. स्टॅम्प विक्री बैठक कार्यालय नवीन तहसील कार्यालय आवारात सुरू झाल्यास तेथे सेतू केंद्र व झेरॉक्स दुकान नसल्याने स्टॅम्प घेतल्यानंतर ऑफेटिव्ह व झेरॉक्स करण्यासाठी नागरिकांना परत शहरात यावे लागणार. यामुळे नागरिकांच्या खिशाला अधिकाचा आर्थिक ताण पडणार यात मात्र शंका नाही. SMTV Marathi News Bureau, Shahada.
Gorakh Shivram Rokade, देऊरचा आहे मी.
कुठे आलेले होते आज?
इथं शहाद्यामध्ये इथं वेंडरकडे आलेलो होतो, पण इथं काय कोण दिसत नाही, लॉक लावलेलं होतं. तर मग आम्हाला त्याच्यासाठी त्रास होत आहे, मग काय करायचं त्याच्यासाठी, काय आहे तुम्हाला?
वेंडरांना नवीन तहसील इथं जागा उपलब्ध करून दिलेली आहे, तर तिथं जाणार आहे वेंडर, तुम्हाला सोयीचे होणार का?
तर त्रासच होईल ना हो. मग बाकीच्या वस्तू का सोय नाही तिथं, इथं झेरॉक्स वगैरे नाही आहे तिथं, सोय तर पाहिजे ना काहीतरी असं. तिथं काय तर अर्धा तिकडे त्रास, इकडे त्रास. तिथं प्लस म्हणजे अजून सेतू नाही आहे, बरोबर ना. आणि जायला इथून रिक्षा केलं म्हणजे 70-80 रुपये भाडं लागून जातं, तर एवढं पोचणार नाही ना जायसाठी.
काय वाटतं?
इथं व्यवस्थित आहे, इथं बरोबर होतं ना. इथं सगळं ऑफिस बी जवळ आहे, अर्धा ऑफिस तिकडे, अर्धा ऑफिस इकडे, त्रास होता ना यायला.